दिनांक 3 ऑगस्ट सायंकाळी 8 वाजताच्या उजनी अपडेटनुसार उजनी धरणाची आवक वाढलेली असून सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेले उजनी धरण पुणे जिल्ह्यात सुरू असलेल्या पावसामुळे व सध्या घाटमाथा परिसरात जोरदार पाऊस होत असल्याने उजनी धरणात सकाळच्या तुलनेत मोठा विसर्ग सुरू आहे. उजनी धरण येत्या 24 तासात 100% होण्याची शक्यता जलसंपदा अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. ते पाहण्या अगोदर आपण ATN marathi चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व अवश्य मिळवा महत्त्वाच्या अपडेट. सध्या खडकवासला धरणाच्या सांडव्यावरून मुठा नदीपात्रात होणारा विसर्ग 27,000 क्युसेक्स सुरू आहे, तर मुळशी धरणाच्या सांडव्यावरून मुळा नदीच्या पात्रात 27,600 क्युसेक्स विसर्ग सुरू असल्याची माहिती उपलब्ध आहे. तसेच सध्या उजनीमध्ये येणारा दौंड येथून पाण्याचा विसर्ग हा 67,000 असल्याची माहिती उपलब्ध आहे. सकाळपेक्षा जवळपास तो 13 ते 14 हजार क्युसेक्सने जास्त आहे. उजनी यावर्षी गेल्या वर्षीच्या तुलनेत लवकरच 100% म्हणजे येत्या 24 तासात 100% भरण्याची शक्यता असल्याची खात्री आहे. उजनी धरणात सध्या 105 TMC पाणीसाठा झाला आहे. यात उपयुक्त पाणीसाठा 42 TMC इतका आहे, तर उजनी धरण सध्या 79.42% भरले आहे.